नमस्कार. एक ऑर्डर आहे नऊ रंगाच्या नऊ वस्त्राची. हा पांढरा ड्रेस पहिल्यांदा शिवतीये देवीचा. चला बघा, माप घेतलं मी ब्लाऊजचं. हा मी शिवलेला ब्लाऊज आहे, त्यांनी मला फोनवरनं मापं टाकलेली. पूर्ण उंचीमध्ये अडीच इंच ॲड केलेत. नेहमी एकच इंच ॲड करायचं, पण इथं दीड इंच एक्स्ट्राचा ॲड केला आहे मी, कारण बटण प खाली नाडी पट्टी आहे. आता सुलटवरती सुलट अस्तर ठेवलं आहे, सुलट बाजूवरती अस्तर ठेवलं आहे मी. आणि कडेनं गळा आणि काखेतला जो मुंढ्याचा भाग असतो तो शिवून घेतला, पलटी करून घेतला आणि आता शोटीप मारून घेतली. हे आपला आता सरळ आहे, हा पुढचा भाग तयार झाला. अस्तर जॉईंट करून घेतलं आणि हा खालचा जो दीड इंचाचा एक्स्ट्राचं सोडलेलं ना आपण, ते असं फोल्ड करून घ्यायचं. मार्जिन ह्या ब्लाऊजला सोडताना, देवीच्या ब्लाऊजला सोडताना कमीच सोडायला लागते, कारण ती नाडी आहे. बघत बघत जो मापाचा ब्लाऊज आहे तो बघत बघतच सगळं करायचं. परत तसंच मुंढ्यामध्ये आणि गळ्यामध्ये मी टिपा मारून घेतल्या. सुलट बाजूवरती अस्तर ठेवून टिपा मारल्यात. छटके मारायचे. छटके मारून झाले की पलटी करून घ्यायचं, म्हणजे आपला गळा आणि मुंढा हा तयार होतो. हा इथं गळा मुंढा तयार झाला आहे. शोटीप मारून घ्यायची. नेहमीच्या ब्लाऊजला असं नाही करायचं, पण देवीच्या ब्लाऊजला, लहान मुलांच्या फ्रॉकला असं चालतं. एरवी कॅनव्हास वापरायचं. असाच सेम फ्रॉक तुम्ही छोट्या मुलीचा, हे एक वर्षाच्या सहा महिन्याच्या बाळाला सेम ह्याच मापानंही तुम्ही बनवू शकाल. एक्स्ट्राचं कापड मी सगळं कापून घेतलं आहे. तसंच परत दीड इंचाचा फोल्ड केला. कधी पण जे मापाला तुम्ही एखादा पॅटर्न घ्याल ना, तो बघत बघत त्याचं मोजत मोजत करत जावा. एक्स्ट्राचं सगळं फॅब्रिक कापून टाकलं आहे आणि आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं, कारण आपल्याला नाडी घालायची आहे त्याच्यातनं. नाडी घालण्यासाठी जे काही फिटिंगचं माप आहे ना, तेवढं आतमध्ये हे कापड फोल्ड करून घ्यायचं. शोल्डर जोडून घेतलं आहे. आता मी लेस लावून घेते. तुम्हाला जसा ड्रेस सजवायचा आहे तसा तुम्ही सजवू शकता. आता ह्या नाड्या मी लावून घेतल्या. ह्या नाड्या ह्या तुमच्या तुम्हाला त्या देवीची मूर्ती कशी आहे त्याप्रमाणे ठरवायला लागतील नाड्या कशा लावायच्या ते. आता ही फिटिंगची खूण मी करून घेतली आहे दोन्हीकडं आणि आता फिटिंग करून घेते मी. फिटिंग करताना सुद्धा मापाच्या ब्लाऊजप्रमाणेच तुम्ही फिटिंग करा, म्हणजे परफेक्ट होतं.
तुम्हाला जे काहीही शिवायचं असेल त्याच्यासाठी तुम्ही जे तुम्हाला शिवायचं आहे ना तो रेडीमेड एखादा ड्रेस किंवा काहीतरी पॅटर्न जो आहे तो समोर घेऊन घेऊन त्याच्याकडं बघत बघत करत जावा. आता ही ओढणी आहे, एकोणतीस इंचाची ओढणी आहे. ही मापं त्यांनी मला दिलेली आहेत. याला दोन्ही तिन्ही बाजूनं टिपा मारून, सॉरी हा घागरा आहे, या घागऱ्याला दोन्ही बाजूनं पॅक करून घेतलं, फिनिशिंग दिलं आणि आता मी चुण्या मारतीये. चुण्या मारण्याची पद्धत माझी तुम्ही नीट बघून घ्या. चार इंचावरती खूण करून मी इथं बरोबर जी प्लेट आहे त्याच्यामध्ये पाऊण इंचाचं अंतर असं ठेवत ठेवत या चुण्या मारल्यात. मला हा सगळा मिळून घेर तेरा इंचाचा करायचा होता. मग जर थोडंसं कमी जास्त झालं तर आपल्याला प्लेट ॲडजस्ट करायला लागते, तशा मी प्लेट ॲडजस्ट करून घेतली. तेरापेक्षा दीड इंच जास्त असं मी फॅब्रिक कापलं आहे आणि त्याच्यावर अस्तर जोडून घेतलं. आता जो आपण खालचा घेर केला आहे त्याच्यावरती मी हे जोडून घेते आहे. आपल्याला तेरा इंच उंची जी काही उंची करायची आहे त्या मापामध्ये, म्हणजे वरची पट्टी जी दीड इंच एक्स्ट्रा धरलेलं त्या मापामध्ये मी फोल्ड करून घेतलं. आणि आता ही नाडी पट्टी ज्याला आपण नेफा म्हणू शकतो तो केला आहे. देवीचा असल्यामुळे ह्याला थोडंसंच अस्तर लावतीये मी, का तर जरासं कडकपणा दिसावा, फार काही अस्तर लावता येणार नाही कारण हा पूर्ण गोल असा परकर नाही आहे, फक्त पुढच्या साईडला परकर आहे आणि मागच्या साईडला मोठी नाडी असं आहे. त्याच्यामुळे मी अस्तर अगदी थोडंसं लावलं की कुठून बाहेर येऊ नये असं. आता ही फोल्ड पट्टी मारून घेतली. तुम्हीही तुमच्या आसपास कुणाला अशी रिक्वायरमेंट आहे का बघून असे व्यवसाय छोटे छोटे करू श करू शकाल. स्त्रियांना फार गरज आहे स्वतःची घर मुलं सांभाळून स्वतःच्या पायावर उभं राहण्याची. सुंदर असा ड्रेस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकाल कसला गोड दिसतोय. व्हिडिओमध्ये दिसतोय त्याच्यापेक्षा रिअल लाईफ रिअलमध्ये जेव्हा बघतोय ना तेव्हा तो खूपच गोड दिसतोय. चार ड्रेस आज शिवून झाले माझे. हे फिनिशिंग बघू शकाल. फक्त हे अस्तर मी कमी का लावलंय का तर कडेनं कुठनं डोकावू नये, हा मागं जाणार आहे, जो छोट कडेचा एक दोन दोन इंच घेर आहे हा मागं जाणार आहे आणि त्याच्यावर दिली आहे ही ओढणी. अशाच प्रकारे जर कुणाला छोट्या मुलींचं परकर पोलकं किंवा फ्रॉक, मोठ्या मुलींचं परकर पोलकं फ्रॉक असं ऑर्डर करायचं असेल तर माझ्याकडं फॅब्रिक आहे. तुम्ही फॅब्रिक दिलं तरीही मी शिवून देते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ बनवण्यासाठी मेहनत खूप घ्यायला लागती, तरी व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला ह्याच्यातलं जर काही कळलं नसेल शिवतानाचं तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की विचारा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये चला बाय बाय.